नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी MahaDBT पोर्टल अंतर्गत इलेक्ट्रिक मोटार घेण्यासाठी अनुदान दिले जात असते. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितलेली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून आमच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत जातील. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलमधलं किंवा कुठल्याही एक ब्राउझर ओपन करायचं आहे, त्यावरती तुम्हाला MahaDBT farmer dot com असे सर्च करायचे आहे किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून लिंक या पेजवरती डायरेक्ट येऊ शकता. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नवीन अर्ज करण्यासाठी नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती सुद्धा तुम्ही क्लिक करून नवीन नोंदणी कशी करायची ते पण आपले त्याची पण लिंक देणार आहे मी या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वापरकर्ता I D टाकूनसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता व आधार कार्ड ओ टी पीने सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. आता मी वापरकर्ता I D आणि पासवर्ड टाकून व कॅप्चर टाकून लॉग इन करत आहे. ते लॉग इन कर केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, याचा प्रोफाईल कशी क्रिएट करायची त्याचा व्यतिरिक्त मी व्हिडिओची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तो प्रोफाईल कशी करायची ते तुम्ही पाहू शकता तिथून. आता लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा चार पाच बाबी येतील. त्यापैकी तुम्हाला यामध्ये पाहू शकता सिंचन साधने व सुविधा अशी एक बाब दिसत आहे. सिंचन साधने व सुविधा या बाबीला क्लिक करून तुम्ही तुमचा तालुका, गाव, शहर, त्यानंतर तुमचा मुख्य घटक, सिंचन आणि सुविधा बाब या बाबीमध्ये पाहू शकता ठिबक सिंचन, तुषार सिंचन, pump set, engine motor, pipes, वैयक्तिक शेततळे, शेतातील तलावामध्ये प्लास्टिक अस्थिकरण. यापैकी मित्रांनो पाईप्स या पर्यायावरती ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याची सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, त्याला पण नव्वद टक्के अनुदान दिले जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी आता सध्या पंपसेट इंजिन मोटार या पर्यायावरती क्लिक करून आपला जो काही सर्वे नंबर आहे तो सिलेक्ट करून उपघटकावरती क्लिक करत आहे. उपघटकामध्ये चार पर्याय आहेत, त्यापैकी इथे मी इलेक्ट्रिक सिंचन मोटार दहा एच पीपर्यंत किमान चार स्टेट चार स्टार रेट असलेले क्लिक करून मी पूर्वसंमतीशिवाय इंजिन मोटार बसवणार नाही अशा प्रकारचं ऑप्शन चेकबॉक्समध्ये चेक करून जतन करा या पर्यायावरती क्लिक करणार आहे. जतन जतन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा ऑप्शन येईल, त्याला ओके दाबून तुम्ही मेनूवर जा या पर्यायावरती जायचं आहे.
त्यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावरती तुम्हाला जाऊन ओके करायचं आहे. त्यानंतर पहा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता इथे प्राधान्य द्यायचे आहे तुम्हाला, ज्या सिक्वेन्सनुसार तुम्हाला कुठली योजना आधी पाहिजे त्यानुसार तुम्ही प्राधान्य द्या. आणि त्यानंतर इथे चेकबॉक्समध्ये टिक करायचं आहे, राईट करायचं आहे आणि अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर केल्यानंतर तुमचा अर्जाची पेमेंट जी आहे ती तुम्हाला करावी लागणार आहे. मित्रांनो, इथे मला सध्या पेमेंट करण्याची गरज नाही, कारण माझ्या आधीच बरेचसे अर्ज आहेत. तुम्हाला तेवीस रुपये साठ पैशाची पेमेंट के करायची आहे. पेमेंट प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यामध्ये तुम्हाला छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती जायचं आहे. तर तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज केलेले दिसतील, तर तुम्ही याची प्रिंटसुद्धा काढून ठेवू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant tos यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. आपण अशीच नवनवीन माहिती देत असतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा.